नमस्कार मित्रांनो.
हा नमस्कार मित्रांनो, बघा किती हळू बोलतोय आमचा हिमांशू. हा,
भाजीच न आवडते, काय करणार बघा ना मित्रांनो. कोणा कोणाला नाही आवडत त्यांनी कमेंटमध्ये सांगा.
सगळ्यांना आवडती, युट्यूबवर फॅमिली सगळे खातात. तुमच्यासारखे एखादे असले तर ते खात नाहीये, नाहीतर युट्यूबवर फॅमिलीला सगळ्यांना माहिती कुठली भाजी खायची कुठली नाही खायची. तर मित्रांनो, आता मी बनवणार आहे आज कारल्याची भाजी, खूप भारी लागते. तनू सुद्धा खाते आमची, आहे ना तनू? खाते ना कारल्याची भाजी?
कशाला खोटं बोलते का, खरं बोल.
हा म्हण ना. बघा किती जोरात हा म्हणतीये, लय आगाऊ झालीये. तर हे बघा आमचं चहा पाणी झालंय. आज हिमांशूने चहा बनवलेला होता आणि त्यांनी पण ब्रेड आणले आणि ब्रेडचा नाश्ता केला आम्ही संध्याकाळी. त्याला म्हटलं सँडविच बनवतो, त्यांनी सँडविच काही बनवलं नाही, नुसतं ब्रेड ह्याच्यात तुपामध्ये शेकलं. बघा आता ह्या दोघांची मस्ती, तुपामध्ये शेकले आणि खाल्ले. मी साधंच खाल्लं बाबा, कारण दुपारी आज जेवणच कमी गेलं.
मम्मीचं काय म्हणणं आहे, साधी राणी उच्च विचारसरणी.
साधा जीवन उच्च विचार, साधी राहणे नाही, साधा जीवन उच्च विचार.
हा तेच ते भावना पोचल्या ना बास.
हा तर चला तर मित्रांनो, हा पोचलं पोचलं. कुठली भावना पोचली? दोन पायवाली का मनातली भावना? <laughs> तर हे बघा मित्रांनो, माझे कारलं चाललंय चिरायचं. आता वरण भाताचं कुकर लावते मी, मला भाजी आणायला पण जायची आहे. इतकी झोप लागली आहे, थकवा आलाय मला, नको नको झालीये काम करू करू.
तरी मम्मी दुपारी झोपली होती,
हा दोन चार तास झोपली मी. झोपली की हे काय करतात, मोबाईल लावून बसतात, त्याचा उजेड तोंडावर पडतो आणि आवाज येतो.
पण तू खाटवर झोपली होती, आम्ही खाली मोबाईल बघत होतो.
पण तरी मला ना कसं एकदम शांत वाटतंय, शांत लागते, मग शांततेने झोप लागतीये मित्रांनो.
पंख्याचा आवाज चालतो का?
हा मग त्याच्याशिवाय झोप नाही येणार. तो एक म्युझिक असतो, पंख्याचा आवाज म्हणजे म्युझिक असतो.
बघा आता कशी बाजी पलटली.
भाजी काय पलटली, जे आहे ते खरं आहे. तर चला तर मित्रांनो, हे माझी कारली झाली चिरून. आता ह्याच्यात मी मीठ वगैरे लावते आणि आता हीच बनवते. चला.
तू काय एवढी शांत बसली? हा आज काय मूड नाही बोलायचा?